श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे शनिवार आणि आज आहे लक्ष्मी पंचमी. तर आज रात्री आपल्याला एक उपाय करायचा आहे. रात्री ज्या वेळेस आपण झोपणार आहोत तर झोपायच्या अगोदरच आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा जर मंत्र आपण म्हटलो तर आपल्या जीवनातले जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. पंचमी तिथी आणि चैत्र महिन्यातली पंचमी तिथी ही माता लक्ष्मीला विशेष प्रिय असते. कारण का? कारण असं म्हणतात की या पंचमी तिथीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा विवाह झालेला होता. कारण का तर माता लक्ष्मी या पंचमी तिथीच्या दिवशीच म्हणजेच चैत्र महिन्यातील या पंचमी तिथीच्या दिवशी सर्व देवांवरती रुष्ट झाल्या होत्या आणि क्षीरसागरामध्ये निघून गेल्या होत्या. तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भगवान इंद्रदेवांनी खूप घोर तपश्चर्या केली आणि तीच तपश्चर्या बाकीच्या देवी देवतांनी आणि असुरांनी सुद्धा केली होती आणि हीच तपश्चर्या बघून माता लक्ष्मी या प्रसन्न झाल्यात आणि त्यानंतर त्यांचा विवाह भगवान विष्णूंसोबत करून देण्यात आला आणि त्यानंतरच लक्ष्मीनारायण हा हे जे नाव आहे तर ते पुढे प्रचलित झालं. तर आज पंचमी तिथीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे, तुळशीची सेवा करायची आहे. तर ते दोन तीन उपाय जे आहेत तर ते चॅनलवरती टाकलेले आहे, आवर्जून जाऊन चेक करा. जरी तुम्हाला दिवसभरामध्ये ते उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही आज संध्याकाळी जरी केले तरीही चालेल, काही अड हरकत नाही आहे. तर आता हा जो उपाय आहे तर तो आज संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. तर संध्याकाळी एक पाच नंतर तुम्ही कधीही करू शकता. तर स्वच्छ हातपाय धुवायचे आहे. हातपाय धुतल्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. एक पाट ठेवायचा आहे. पाटावरती लाल किंवा पांढऱ्या कलरचं वस्त्र टाकायचं आहे. त्यावरती माता लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या फोटोला मूर्तीला तुम्हाला गंध फुलं अक्षदा अर्पण करायचे आहे. मोगऱ्याचा जर गजरा असेल तर आवर्जून तो अर्पण करायचा आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला तिथे माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आरती झाली की त्यानंतर हा जो मंत्र आहे तर त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. माता लक्ष्मीचा हा मूळ मंत्र मानला जातो. हा मंत्र जर आपण रोज आपल्या घरामध्ये म्हटलो तर पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत ना तर त्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. तर कोणता मंत्र आहे तो? तर हा जो मंत्र आहे तो तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. माळ हातामध्ये घ्यायची आहे आणि एकशे आठ वेळेस तुम्हाला हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तर मंत्र अशा पद्धतीने श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे माता लक्ष्मी हा खूप लवकर प्रसन्न होतात. हा मूलमंत्र मानला जातो आणि जो कोणी रोज आपल्या घरामध्ये हा मंत्र म्हणतो तर त्याच्या जीवनातल्या पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या माता लक्ष्मी स्वतः दूर करत असतात. घरामध्ये धन धान्य आयु आरोग्य याची बरकत राहते. घरामध्ये कधीच पैशांच्या अडचणी राहत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा राहते. लक्ष्मी नारायणाची कृपा त्या घरावरती राहते. तर हा जो मंत्र आहे तर तुम्हाला म्हणायचा आहे, उच्चार व्यवस्थित करायचे, श्रीम ब्रिझी श्रीम ब्रिझी. तर देवघरासमोरच बसून तुम्हाला हा जो उपाय तो करायचा आहे. आता पूजा नसेल मांडणार तरीही चालेल, पण फक्त या मंत्राचं एक माळ जप तुम्ही करू शकता. तर नक्की म्हणा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.